राज्यातील ओबीसीचं आरक्षण संपलंय त्या विखारी प्रचारात काल नागपूर मध्ये आम आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली आणि त्याला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना राज्यातील मंत्री आमदार छगन भुजबळ साहेबांनी उपरुद्वितपणे मराठा समाजाला एक आवाहन केलं आणि माझ्याशी चर्चे पुढे असं सांगितलं होय नामदार भुजबळ साहेब आपल्यावरून चर्चेचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे आणि आपल्याला आम्ही विनंती करतो की राज्यामध्ये जे काही सामाजिक विकार वाढवला जातोय घटना आणि कायदा याच्याबद्दल जो अपप्रचार केला जातोय त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्याला आम्ही तयार येतो आणि चर्चा करण्यापूर्वी काही गोष्टी मी आपल्याला निदर्शनास देऊ इच्छितो की आपण जे वैध कुंडी प्रमाणपत्राला विरोध करताय आपल्यामध्ये आणि मनोज चारांगी पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा आहे त्यामुळे राज्यातील वातावरण गडूळ होत आहे आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र जाती आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे ही माझी आपल्याला विनंती करतो आणि त्याचबरोबर कालच्या आपल्या वक्तव्यामध्ये आपण असं मानताय की मराठा समाज हा कुणबी आरक्षणी घेतोय एस सी बी सी आरक्षणा घेतोय आणि ईडब्ल्यू सी आरक्षण घेतोय माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला यातून एक चिंता वाटते आणि सखेद मला या ठिकाणी नमूद वाटतं की कृपया आपण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराज तायवडे यांच्यासारख्या एका ज्येष्ठाची सल्लागार म्हणून नियुक्ती करावी आणि त्यांच्याकडून उंदी आणि मराठा हा फरक समजून घ्यावा आणि हेही समजून घ्यावं की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठलाही समाज हा दोन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही आज जे कुणबी मराठवाड्यामध्ये वैध कुणबी प्रमाणपत्राची जी मोहीम मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे त्या मोहीम आणि मराठा समाज याचा आरक्षणासाठी काही संबंध नाही मराठा हा वेगळा समाज आहे म्हणून मराठ्यांना राज्यामध्ये जे काही एससीबीसी आरक्षण राज्य सरकारनं दिलंय पन्नास टक्केच्या पुढचं ते आरक्षण टिकणार नाही त्यामुळे आमचा याला पूर्ण विरोध आहे म्हणून मराठा समाज कुठबी आरक्षण घेतोय एससीबीसी सीबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यूएस असं जे आपण म्हणता ते आपण समजून घेतलं पाहिजे कारण की एससीबीसी आरक्षण लागू झाल्यापासून मराठा समाज हा ईडब्ल्यू एस ला पात्र नाही आणि आमची मराठा समाजातले मी प्रवीण गा, गायकवाड आमचे ज्येष्ठ नेते असतील राजेंद्र कोंडरे असतील किंवा सगळ्याची इच्छा आहे की एस सीबीसीचा बेकायदेशीर जे काही तिथं घटनाबाह्य आरक्षण दिलंय ते संपलं पाहिजे आणि राज्यातील मराठा समाजाला ईडब्ल्यू एचं आरक्षण लागू झालं पाहिजे म्हणून कृपया आपण ही घटनात्मक परिस्थिती समजून घ्या कायदेशीर परिस्थिती समजून घ्या आणि राज्यातील वातावरण आणखी गडूळ होणार नाही यासाठी आपण घटनाबाह्य आरक्षणाचा अभ्यास न करता परिस्थिती जाणून न घेता जे वक्तृत्व करतायत ते आप आप आपण आपल्याकडून थांबवा महाराष्ट्राचं वातावरण आपोआप वाता या ठिकाणी शुद्ध होईल आणि परत माझी आपल्याला विनंती आहे की राज्य सरकारनं जे बेकायदेशीर आणि सीबीसी आरक्षण दिले ते काढण्यासाठी उच्च न्यायालयातून ते परत घेण्यासाठी आणि मराठा समाजाला ईडब्ल्यूएस आरक्षण लागू करण्यासाठी जी आमची आग्रहाची मागणी आहे होय आम्हाला ईडब्ल्यूएस आरक्षण पाहिजे पन्नास टक्केच्या पुढचं पाहिजे आमच्या ओबीसी भावंडात जे काही कुणबी आरक्षणासाठी मोहीम आहे ती चालूच राहिली पाहिजे वैध कुणबी प्रमाणपत्र ते दिलेच पाहिजे एकोणीसशे सदुसष्टच्या च्या पुराव्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्याला कोणालाही विरोध करायचं कारण नाही आपणही विरोध करू नका अशी माझी विनंती आहे पण आम्हाला जो मराठा समाज आहे जो आरक्षणाचा बाहेर आहे आम्हाला पन्नास टक्केच्या पुढचं ईडब्ल्यूस आरक्षण पाहिजे आणि यासाठी आमची आपल्याला विनंती आहे आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या आणि आपल्या माध्यमातून आपल्या नेतृत्वाखालून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडे आपण जाऊ आणि त्यांना विनंती करू एसीबीसी आरक्षणाचा कायदा रद्द करा आणि ईडब्ल्यूएस आरक्षण आम्हाला लागू करा म्हणून आपल्याला परत सांगतो आमचा कुठलाही गोंधळ नाही कायद्याचं कुठलंही आज्ञान नाही घटनेचं कुठलंही आज्ञान नाही कृपया आपण बबनराव तायळे ताय सारख्या कडून करून हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर व्यक्त करा आपल्या माध्यमातून राज्याचं वातावरण गडूळ होऊ नये आपण ज्येष्ठ मंत्री आहात मंत्रिमंडळात आहात किमान चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या महसूल खात्याअंतर्गत जी यंत्रणा आहे तिच्यावर आपला विश्वास असू द्या आणि म्हणून आपण या पद्धतीची स्टेटमेंट करू नका अशी मी आपल्याला विनंती करतो आणि एससी बी, बीसी आरक्षण रद्द व्हावं आणि ईडब्ल्यू एस आरक्षण आम्हाला लागू व्हावं यासाठी आपण आमचं नेतृत्व करावं आणि त्यासाठी वेळ द्यावा अशी मी आपल्याला परत विनंती करतो